मौजे मंगरूळ तालुका मावळ या ठिकाणी असलेल्या गट नंबर एक्केचाळीस ते एकोणपन्नास या क्षेत्रामधील सुमारे जवळपास साठ हेक्टर नव्याण्णव आर म्हणजे एकशे बावन्न एकरवरती आठशे ते नऊशे झाडांचे वृक्षतोड करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण क्षेत्रामधील माती, मुरुम, डबर असं मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करण्यात आले. साधारणपणे आम्ही संपूर्ण माहिती किंवा ही तक्रार मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे समस्त त्या भागातील सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिल्यावरती त्याची चौकशी करण्याचे आदेश दिले आणि त्या संपूर्ण परिसराची माहिती घेतल्यावरती जवळपास तीन लाख एकसष्ट हजार ब्रास एवढं माती, मुरुम आणि तिथलं डबर जे काय दगड याचं उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि त्याची वृक्ष त्या भागातली वृक्षतोड देखील करण्यात आली आहे. ही माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला दिली. परंतु अध्यक्ष महोदय, ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या सर्व परिस्थितीचा विचार करता ए फॉरेस्ट स्टेशन असलेल्या वन म्हणून त्या ठिकाणी राखीव जागा असलेल्या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन झालं आणि त्यावरती कुठलीही प्रकारची कारवाई संबंधित अधिकारी किंवा तिथल्या असलेल्या जागा मालक कोणी आहेत त्यांच्यावरती करण्यात आलेली नाही. याच्याबाबत देखील आम्ही संपूर्ण माहिती घेतली तर अध्यक्ष महोदय, त्यामध्ये गट नंबर बेचाळीस आणि गट नंबर शेहेचाळीस हे वन क्षेत्रामध्ये येणाऱ्या गटांना देखील संबंधित उपजिल्हाधिकारी यांनी परवानगी दिली आणि त्यावरती दोन गटाची परवानगी घेऊन जवळपास आठ ते नऊ गटांवरती उत्खनन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामुळे माझी स्पेसिफिक मागणी एवढीच आहे की अध्यक्ष महोदय, ही परवानगी देत असताना या जागेचे मालक जे अधिकाऱ्यांनी जागेला परवानगी दिली त्यांचे नातेवाईक आहेत, तर मग अशा अधिकाऱ्यांवरती आणि त्या नातेवाईकांवरती किंवा जमीन मालकावरती आपण काय काय कारवाई करणार? दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर जे उत्खनन झालं आहे त्याचं सरकारी मोजमाप घेऊन आपण त्यावरती जे काही उत्खनन केलं आहे त्यावरती दंडात्मक कारवाई करणार का? आणि तिसरा प्रश्न आहे की ज्या भागातलं वृक्षतोड करण्यात आली आहे ते वृक्षतोड केली त्यावरती आपण काय कारवाई करणार किंवा आपण कुठले गुन्हे दाखल करणार?
मौजे मंगरूळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील त्यांच्या मते अनेक सर्वे नंबर त्यांनी सांगितले आहे, पण जे काही संपूर्ण माहिती मी घेतली आहे त्यावर साधारण पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, छेचाळीस त्यातले अध्यक्ष महोदय पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस हे जे सर्वे नंबर आहे हे तर खाजगी सर्वे नंबर आहे. त्यावर त्यांनी दहा वर्षाचा खानपट्टा मंजूर करून घेतला.
अकरा पॉईंट बावीस हेक्टर आर्व घेतला, नंतर चार पॉईंट पंच्याण्णव घेतला, नंतर माननीय अध्यक्ष महोदय एक्केचाळीस, बेचाळीस, छेचाळीस जे या ठिकाणी नमूद केलं आहे की हे जे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आहे हे जे वनक्षेत्र आहे हे वनक्षेत्र ज्या ठिकाणी आता आपण झाडे लावण्याकरता राखीव ठेवतो, अफॉरेस्टेशन अफॉरेस्टेशनचं हे वनक्षेत्र आहे, अफॉरेस्टेशन झोन आहे, त्याच्यामुळं सदतीस आणि अडतीस सर्वे नंबरवर त्यांनी तात्पुरत्या परवानगी घेतल्या आहे. त्यामुळं परवानगी घेतल्या आहे का तर परवानगी घेतल्या आहे आणि त्यामध्ये जी परवानगी होती ती तीन लाख त्रेसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी ब्रासची परवानगी आहे आणि तीन लाख एकसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर ब्रास उत्खनन झालं आहे आणि त्यामुळे एकोणीसशे सहा ब्रास अजूनही स्वामित्वाचं त्यांनी भरलं आहे, पण अजून ते उत्खनन झालं नाही आहे, अजून एकोणीसशे सहा बाकी आहे. खरं तर यामध्ये एक चूक मात्र नक्की आहे की एक्केचाळीस, बेचाळीस आणि छेचाळीस जे तीन सर्वे नंबर आहे ज्यावर फॉरेस्टची परवानगी न घेता किंवा हे वनक्षेत्र राखीव आहे तर त्या ठिकाणी उत्खनन झालं आहे. पण उत्खनन करताना परवानगी देताना ॲडिशनल कलेक्टरनी ही त्या ठिकाणी माहिती घेतली नाही आणि त्यांनी परवानगी दिल्यानंतर ते उत्खनन झालं आहे. तर या ठिकाणी जी परवानगी चुकीची दिली आहे एक्केचाळीस, बेचाळीस, छेचाळीस त्याची चौकशी आपण, कारण ते ॲडिशनल कलेक्टरनी दिली आहे, कारण ही ऑनलाईन अप्लिकेशन आली आहे, ऑनलाईन अप्लिकेशनवर मायनिंग ऑफिसरनी प्रस्ताव दिला आणि परवानगी मिळाली. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडी चौकशीची गरज आहे. मी निश्चितपणे विभागीय आयुक्ताच्या मार्फत ही चौकशी करून घेतो आणि जे सर्वे नंबर माझ्याकडे आहे पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, छेचाळीस या व्यतिरिक्त सर्वे नंबर समजा माननीय विधानसभा सदस्यांनी जर म्हटलं त्याप्रमाणे असतील त्याची चौकशी आपण करू. आणि हे जे आपण सर्वेक्षण केलं आहे हे सर्वेक्षण बी के पनमाळे यांच्या इंजिनिअरिंग कन्सल्टंटकडून केलं आहे. आपली मागणी आहे की ही शासनाच्या स्वतःच्या अधिकारात करावी सर्व सर्वेक्षण आणि त्या खानपट्ट्यामध्ये अवैध उत्खनन झालं असेल, वनपरिक्षेत्रात झालं असेल त्यावर गुन्हे दाखल करावे, वृक्षतोडीबद्दल गुन्हे दाखल करावे, असं त्या ठिकाणी आपली मागणी आहे. तर या ठिकाणी झाडं तोडले याबद्दलही काही परवानगी घेतली नाही आहे, ते मान्य आहे. वनपरिक्षेत्रामध्ये जिथे आता वनपरिक्षेत्र म्हणजे काय तर अफॉरेस्टेशनचं आहे, म्हणजे जिथे आपण झाडे लावणार होतो, जागा मोकळी आहे, तिथे वन नाही आहे. काही त्या ठिकाणी शेड्यूल झाडं होते, काही नॉन शेड्यूल झाडं होते, ते तोडलेले आहे, त्याची परवानगी घेतली नाही आहे. पण याच्यामध्ये नक्कीच आपण विभागीय आयुक्तांची चौकशी करू आणि पुन्हा याचं पूर्ण मोजमाप हे या ठिकाणी करून साधारण एक महिन्याभरात आपण याचा संपूर्ण अहवाल आपण त्या ठिकाणी सादर करू.